सुप्रभात मित्रांनो, आज आपल्या भावाचं आज लग्न आहे. काल हळद झाली, हालत खूप बेकार झाली, घसा पण बसला आहे. काल तर बँजीमुळे पूर्ण कानाचे दडे बसलेत. तर आज आम्ही आता इथे आलो इथे हॉलला, ते नाव लावलं पुढे
तुम्ही येता इकडं? इकडं घराकडे
घराकडे देतोय.
मग चला.
आम्ही तिघंजण आहेत, नाव लावायची तिघंजण आहेत आम्ही.
मग लावतो मी लावतो.
डबल सीट नको.
जेवायला लागेल जरा.
इथे नावाची प्लेट लावली इथे येवली, आणि वरती पण ते नाव आहेत, नवरा नवरीचे नाव वरती लावायचे आहेत.
स्टँड बी खाली जरा.
हे ओमकार, ते लावायचे ना वरती नाव ते.
हो चला जाऊया. ऐकलं काय?
हे ते नाव कोणाकडे आहेत?
ते सेट आहे
हो इथं.
आणि नावाचं वरती आहे.
आपले नवरदेव येत आहेत पाटणा गाडीतून, कारण की त्याला लवकर यायला लागतं, 10, 10, 10:30 पर्यंत. तर पूर्ण तयार करायला लागते त्यासाठी.
ते कवर आहे त्याचा.
तर
नाव कुठे वरती ठेवला?
हा नावाच्या वरती आहे.
चला वरती हॉलवरती जाऊ. ती बघा नवरदेवाची गाडी वाली. ह्या सगळ्या त्यांच्या बहिणी आहेत इकडे. संजय गोवा आहे तरी घर एक. <laughs>
सर इथे पुढे या जरा.
हो टोकण्या.
बस बस बस, समोर बघा. ए टोकना तो पण ये. या बस.
आपण आलोय त्या हॉलला. हॉल आहे मस्त, एक नंबर हॉल आहे. काळकाई कृपा मंगल कार्यालय. हा हॉल आपल्या भरण्या नाक्याच्या आधी लागतो. मस्त आहे. जिगण्या, तिच्या पण लग्नाला असाच करूया हॉल.
अरे हॉल छान, हॉल छान आहे रे, मस्त आहे. हां, काय आलं? नाही, ठीक आहे रे तरी पण. कर, चालू कर. ओ, एक नंबर, सही आहे रे.
सीतापती ऐसे अवदान शांत मग बाबा तुझा आठवा श्रीकृष्ण कधी माझी बौद्ध नवमा कलंगी पुढे दहा शुभमंगलान सावधानो अविरलमदधारान यौदुम्ब शरण्यान अविवापधारो विघ्नेश्वरोन विघ्नविदूरकारी विघ्नम कार्यान सकलार्थसिद्धि विघ्नेश्वरोन विघ्नरेश वधूवराभ्यां शुभदां ददातु सावधान. यावती
फायनली आपल्या संजोग भाऊचं लग्न झालेलं आहे. तिथे सध्या तो बंधनात अडकला आहे. इथे मंडपामध्ये आम्ही इथे सगळेजण बसलोय. ती सगळी पाहुणे मंडळी घरातलीच आहेत. विघ्नेश, विघ्नेशचे काका, त्याची बहीण, ही हिला तर ओळखत असाल, ही दुसरा पण व्हिडिओमध्ये.
दादा मोठी करवली.
ही मोठी करवली. हा ओंकार, हा आलेला माझ्याबरोबर गाराटला. कसं वाटलं ट्रॅव्हलिंग? ट्रॅव्हल कसं वाटलं आज? बरोबर ना? तर ते मम्मी, मावशी, आत्या, काकी, ते सगळेजण बसले तिथे. तर आता तर मित्रांनो, फायनली आपला संजोग भाऊ लग्न बंधनात अडकलाय. झालं लग्न एकदा. तर त्यानंतर वरात तर निघणारच आहे. तर आपण काढूया वरातचा पण व्हिडिओ. तर मंडळी, तर तुम्हाला व्हिडिओ नक्की कशी वाटली ती आवर्जून नक्की सांगा. आणि जर माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आवडली तर सर्वांना शेअर करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. चला, बाय.